एवमस्य प्रयोजनम उक्त्वा कारणम आह. काय केलंय मम्मटांनी? आतापर्यंत प्रयोजन सांगितली, आता मात्र काव्याचं कारण ते सांगताय की काय काव्याचं कारण, म्हणजे एखादा कवी काव्य करतो तर काय कारण? शक्ती ही निपुणता, लोक शास्त्रा लोकशास्त्र काव्याद्यवेक्षणात काव्यज्ञ शिक्षयाभ्यास इति हेतुः इति हेतुस्तदुद्भवे. काव्य करण्याचे हेतू किंवा कारण हे सांगितलंय. हे काय? काव्यहेतू किंवा कारण काय? पहिलं सांगितलं त्यांनी शक्ती, हे पहिलं कारण आहे किंवा हा पहिला हेतू आहे. शक्ती म्हणजे बळ, बरोबर आहे, त्याला काही वेगळं नाही, परंतु हे बळ कशाचं आहे हे महत्वाचं. जेव्हा सामान्य माणूस एखाद्या गोष्टीला पाहतो तीच गोष्ट कवी देखील पाहतो, परंतु पाहण्या पाहण्यामध्ये अंतर असतं आणि समजून घेण्यामध्ये अंतर असतं, बरोबर आहे. कुणाला जी वाहती नदी आहे तिला पाहून छान वाटणं एवढं सामान्य माणसाला वाटतं की नदी वाहते तर कसं वाटतंय, छान वाटतंय. परंतु तेच जर कवीने पाहिलं तर त्याला भगवंताची किंवा ईश्वराची किंवा निसर्गाचं हे प्रवाही असलेलं सुंदर गाणं पण वाटू शकतं, बरोबर आहे. ज्याचा खळखळ मधुर आवाज हे जणू काही त्याला एक रिदमॅटिक मोमेंट आहे असंही त्याला वाटू शकतं. म्हणजे कवी मनाचा जो व्यक्ती आहे किंवा जो कवी आहे तो आपल्या बुद्धीने, मग त्याची बुद्धी कशी असते? तीन असते कवीची बुद्धी, त्याच्यामध्ये तिन्ही गोष्टी ह्या चांगल्या प्रकारे असतात. कोणती? प्रज्ञा, मेधा आणि प्रतिभा. प्रज्ञा म्हणजे ग्रहण शक्ती, की काय घ्यावं हे त्याला माहीत असतं, कशा पद्धतीने घ्यावं. मेधा म्हणजे धारणा शक्ती, ते पाहिलेलं जे आहे ते कशा पद्धतीने धारण करावं. आणि प्रतिभा म्हणजे नवनवोन्मेष शालिनी, नव्या नव्या कल्पना निर्माण करणारी ही प्रतिभा शक्ती. या तीन शक्ती ज्या त्या कवीच्याकडे असतात बुद्धीच्या, त्याने तो अशा पद्धतीने पाहतो की जो न देखे रवी तो देखे कवी. जे सूर्यालाही दिसत नाही ते त्याला दिसते. मग हे काही रला रण टला ट करून कविता जमत नाही. ही शक्ती कशी असते? कवित्व बीजरूप. हा बीजरूपी संस्कार आहे. म्हणजे असा एक संस्कार आहे की जो जन्मलेल्या प्रत्येकाजवळ नसतो. कविता करण्याआधी कविता कळायला हवी. कविता करण्याआधी तितकं संवेदनशील, भावनाशील असायला हवं. कोणत्याही गोष्टीला वेगळ्या दृष्टीने पाहण्याची एक दृष्टी हवी. हे सगळं जन्मजात असतं. मग कौशल्य मिळवता येतं नंतर सरावाने, बघून, अनुभवातून, ठीक आहे. परंतु ही शक्ती मात्र त्या कवित्वाचं, आता आंब्याचं झाड इथे लावायचं जेणेकरून मला भरपूर आंबे खायला मिळतील, माझ्या सात पिढ्यांना आंबे खायला मिळतील, असा जर हेतू असेल, सॉरी असं जर कार्य करायचं असेल तर पहिलं काय करावं लागेल? बीज आणायला आणावं लागेल, कोय लावावी लागेल ना. न लावता झाड येईल का? नाही येणार. कवित्व बीज रूप संस्कार विशेष नामशक्ती. ही शक्ती कशी आहे? हे कवित्व पाहिजे ना माणसामध्ये. हे कवित्व, कवी असण्याची लक्षणं हे बीजरूपाने पाहिजे, तर त्याचं झाड होईल, तर तो पुढे या सगळ्या गोष्टीने काव्य नव्या नव्या करू शकेल. हे निर्माण व्हायला आधी हे पाहिजे, हे पाहिजे, ग्रहण करता आलं पाहिजे, धारण करता आलं पाहिजे, मग कल्पना आहेत. ठीक आहे. म्हणजे कल्पना शक्ती कशी आहे? नव्या नव्या उन्मेष, वेगवेगळ्या कल्पना निर्माण करते, परंतु नव्या नव्या विचारांना उत्पन्न करते, परंतु आधी ग्रहण आणि धारण हे लक्षात आलं पाहिजे. त्यांनी काय म्हटलंय की ही शक्ती जी आहे हिच्याशिवाय, याम विना, या शक्तीच्या शिवाय काव्यम न प्रसरेत, काव्य निर्माणच होणार नाही. म्हणून काव्याच्या हेतूमध्ये काव्य निर्माण व्हायचं मुख्य कारण काय? काव्य कशासाठी करायचं हा वेगळा भाग आहे, परंतु काव्य कसं निर्माण होईल, काव्य निर्माण होण्यासाठी कोणतं साधन आहे, हेतू काय, कारण काय? तर पहिलं काय, शक्ती पाहिजे. कोणती? कवित्व बीज रूप संस्कार विशेष. असा संस्कार जो कवित्वाच्या बीजाने युक्त आहे, असा संस्कार त्या व्यक्तीमध्ये हवा, आणि असं असेल तरच काव्य निर्माण होईल. आणि जर हा नसेल तर त्यांनी पुढे तेही सांगितलंय, प्रसृतम वा जर शक्ती नाहीये पण जर काव्य निर्माण झालंच तर कसं होईल ते? उपहसनीयं स्यात्, हास्यास्पद होईल. बरोबर आहे? कसं होईल ते काव्य? जंबूफलानि पक्वानि पतंती विमले जले तानि मत्स्यान खादंती जलमध्ये डुबुक डुबुक. त्याला काही अर्थ आहे का? नाही. पण मग तो शेवटचा चरण बदलल्यावर त्याला अर्थ प्राप्त झाला. मग तो कोणी बदलला? ज्याच्या ठिकाणी कवित्व बीजरूप संस्कार विशेष हा नामशक्ती ही, त्या कालिदासाने बदलला तो चरण. बरोबर आहे. त्यानंतर दुसरा लोक शास्त्र काव्य इत्यादी अवेक्षणात. लोक, शास्त्र, काव्य इत्यादींच्या सतत अभ्यासातून, पाहण्यातून, निरीक्षणातून काव्य जन्माला येऊ शकतं. मग लोक म्हणजे काय? स्थावर जंगम आत्म लोकवृत्तस्य. लोक किती आहेत? एक स्थावर आणि दुसरा जंगम. स्थावर म्हणजे जड आणि जंगम म्हणजे जे गमन करतं, जे चेतनायुक्त आहे ते, ज्यांना गती आहे आणि ज्यांना गती नाही आहे, असे हे दोन लोक आहेत. यांना लक्षपूर्वक निरीक्षण त्यांचं करावं लागतं, त्याच्यातून काव्य सुचू शकतं. शास्त्र, मग आता शास्त्र किती आहेत? छंद, व्याकरण, त्यानंतर अभिधान कोश, कला, चतुर्वर्ग. चतुर्वर्ग म्हणजे चार पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष, हे चार पुरुषार्थ. आणि गज, तुरग, खड्ग आदी लक्षण ग्रंथांना जे ग्रंथ हत्ती आहे किंवा अशा खड्ग, छोट्या छोट्या गोष्टीचे लक्षण ग्रंथ आहेत, अशा ग्रंथांना पाहून त्यांचा अभ्यास करून काव्य. आता शेवटी हे काव्य आहे. मग काव्य काय? तर महाकवी निबंधाना, मोठी मोठी आपल्या आधी जे काही कवी होऊन गेलेले आहेत त्यांच्या रचना अभ्यासून, आदिग्रहणात इतिहासादीनाम च विमर्शनात, या सगळ्यांचा अभ्यास केल्यानंतर कवी हे जरी नसेल पण हे असेल, अभ्यास असेल तर मात्र त्यात निरीक्षण चांगलं असेल तर कवी काव्य करू शकतो. आणि तिसरं दिलंय त्यांनी काव्यज्ञ शिक्षयाभ्यास.
काव्यं कर्तुं विचारयितुं च ये जानन्ति तदुपदेशेन करणे योजने. पहा, जे काही काव्य करणारे आणि ज्ञ म्हणजे जाणणारे आहेत यांच्याकडून शिक्षा प्राप्त करून त्या पद्धतीनं काही कवी काव्य करू शकतात. म्हणजे तीन गोष्टी काव्य करण्यासाठी पाहिजेत, एक शक्ती, एक निरीक्षण आणि तिसरा काव्यज्ञ शिक्षा या अभ्यास. हे सगळा अभ्यास असेल, निरीक्षण चांगलं असेल, सगळ्या गोष्टींचं अवलोकन असेल आणि शक्ती असेल तर काव्य करण्यासाठी ही तीन साधनं मम्मटांनी सांगितलेली आहेत. आणि हे जर करायचं असेल तर इति त्रयः समुदिताः न तु व्यस्ताः, वेगवेगळं नाही आहे, हे एकत्र आहे. हे जेव्हा एकत्र येतं तस्य काव्यस्य, तेव्हा त्या काव्याच्या उद्भवे म्हणजे निर्माण होण्यामध्ये समुल्लासेच हेतू, आनंद निर्माण करणाऱ्या या काव्याचे हे तीन हेतू आहेत किंवा कारण आहेत. हे न तु हेतवः, हे खूप तीन कारण नाही आहेत, खरं तर हे एकच कारण आहे. काय? शक्ती ही निपुणता, लोकशास्त्र काव्याद्यवेक्षणात काव्यज्ञ शिक्षया अभ्यास इति हेतुः म्हणलंय त्यांनी. एक हेतू आहे हे सगळ्यांना मिळून, पण आम्ही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून ते तीन हेतू सांगतोय की तदुद्भवे काव्य निर्माण करण्यासाठी शक्ती पाहिजे तर निपुणता येईल, लोकशास्त्र काव्य यांचं निरीक्षण आणि अभ्यास पाहिजे तर काव्य करण्यात निपुणता येईल, काव्यज्ञ काव्य जाणणाऱ्या इतर मोठ्या कवींकडून त्यांच्याकडून अभ्यास शिक्षा प्राप्त करून काव्य केलं तद उद्भवे तर ते काव्य निर्माण झाल्यानंतर निपुणता प्राप्त होईल. असे हे तीन हेतू काव्य निर्मितीचे सांगितलेले आहेत. म्हणजे काव्य निर्मि निर्माण करण्यासाठी आपण काय पाहिलं आधी? प्रयोजन पाहिले, आणि आज काय पाहिलं आपण? काव्य निर्माण करण्याचे हेतू. आले लक्षात? बाकी पुढचं उद्या पाहूया.